आणि सदनिका प्रकरणी माजी मंत्री Manikrao Kokate जामीन मिळवण्यासाठी रुग्णालयातून थेट न्यायालयात दाखल झालेले आहेत. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं शिक्षा कायम ठेवली होती, तर सर्वोच्च न्यायालयानं त्यांना स्थगिती दिली होती. जामीन अर्जावर सही करण्यासाठी Manikrao Kokate हे न्यायालयात दाखल झाले. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Manikrao Kokate हे थेट रुग्णालयातून न्यायालयात दाखल झालेले आहेत. तीस वर्ष सदनिका घोटाळा प्रकरणी Manikrao Kokate यांना शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयातून त्या शिक्षेला स्थगिती मिळाली होती. दरम्यान याबद्दलच अधिकचे तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेले आहेत. किरण,
एकूणच जर बघितलं तर माजी मंत्री Manikrao Kokate हे लीलावती रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल होते आणि त्याच वेळेला त्यांना नाशिकच्या न्यायालयानं जी शिक्षा सुनावलेली होती ती जिल्हा सत्र न्यायालयानं कायम ठेवलेली होती आणि त्या सगळ्या अनुषंगाने त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. उच्च न्यायालयामध्ये मात्र त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला होता, मात्र शिक्षेला स्थगिती कायम ठेवण्यात आलेली होती. त्यानंतर त्यांनी थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि त्या ठिकाणी शिक्षेला स्थगिती आणि जामीन देखील मिळवले मिळवलेला होता. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जो अटकपूर्व जामिनाचा जो कार्यकाळ होता तो संपल्यानंतर Manikrao Kokate हे रुग्णालयातून आज नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि एकूणच या सगळ्या दरम्यान त्यांच्या जामिनासाठी नेमकी काय सुनावणी होते, त्यामध्ये त्यांच्या वकिलांच्या माध्यमातून काय नेमका युक्तिवाद केला जातो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
हम्म
मात्र एकूणच या सगळ्या काळामध्ये सदनिका प्रकरणामध्ये Manikrao Kokate यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं. त्यांची आमदारकी राहणार की जाणार अशा स्वरूपाची चर्चा रंगलेली होती.
हम्म हम्म
मध्यंतरीच्या काळामध्ये या शिक्षेच्या पार्श्वभूमीवर Manikrao Kokate यांचा राजीनामा देखील घेण्यात आलेला होता. आता अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आमदारकी वाचवण्यासाठी Manikrao Kokate यांच्याकडनं प्रयत्न केले जात असतानाच आजच्या दिवशी त्या सुनावणीच्या दरम्यान त्यांची त्यांच्या जामिनावर काय युक्तिवाद होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. गौरी.
नक्कीच, त्यामुळे आता न्यायालयात काय सुनावणी पार पडते यावर आपलं लक्ष असेलच. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.